दोन हजार सतरा ते बावीसमध्ये ज्या आशेने बोरी जिल्हा परिषद गटातील सर्व मतदारांनी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर विश्वास टाकून आम्हाला बहुसं बहुमताने त्या ठिकाणी निवडून दिलं, त्यांच्या अपेक्षेला खरं उतरून मागच्या पाच वर्षामध्ये आम्ही जे जे वचननाम्यामध्ये दोन हजार सतरामध्ये शब्द दिले होते ते बहुतांश वचननाम्यामधील दिलेले शब्द आम्ही त्या ठिकाणी पूर्ण केलेले आहेत. आणि जे काही राहिलेले आपले महत्त्वाचे जे आता शहरीकरणाकडे जाण्या जाण बोरी गाव जात आहे आणि शहरीकरण करण्याच्या अनुषंगाने, शहरीकरण होण्याच्या अनुषंगाने लागणाऱ्या सर्व सोयीसुविधा निर्माण करण्यासाठी उद्याच्या सात तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून कडून आम्ही सर्व उमेदवार त्या ठिकाणी जिल्हा परिषदला माझ्या पत्नी दीपाली अजय चौधरी आणि पंचायत समितीला लक्ष्मीताई राहुल कणकुटे या दोघी जणी रिंगणात आहेत. आणि आम्हाला विश्वास आहे की मागच्या पाच वर्षामध्ये केलेल्या विकास कामाच्या जोरावर निश्चितच मतदार आम्हाला या ठि या ठिकाणी पसंती देईल. प्रश्नामध्येच त्या ठिकाणी तुम्ही उत्तर स्वतः दिलेलं आहे. चोवीस तास ट्वेंटी फोर बाय सेवन बारा महिने उपलब्ध असणारे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आहोत. आणि आता जे भाजपच्या उम प्रचारासाठी किंवा भाजपचे जे काही उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत त्यांच्यासाठी ते स्वतः आणि त्यांच्यासाठी आज जे काही या ठिकाणी मतदार माग मतदान मागण्यासाठी येत आहेत ते फक्त आणि फक्त मतदानाच्या काळापुरतंच बोरीमध्ये पावसाळ्यात जशा छत्र्या उगवतात तसं त्या पद्धतीनं ते मतदानाच्या पुरतंच त्या ठिकाणी उगवतात आणि मतदान झाल्यानंतर ज्यावेळेस ते जे गायब होतात ते परत दुसऱ्याच निवडणुकीला त्यांचा बोरीकरांना चेहरा दिसतो. का बोलायला काही नसल्यामुळे त्या पद्धतीनं ते बोलणार झाले, परंतु आपल्या सर्वांना माहिती आहे की आमच्या जिल्ह्याच्या पालकमंत्री आदरणीय आमच्या सर्वांच्या लाडकी बहीण मेघनादिदी साकोरे या बोरी जिल्हा परिषद गटाचं त्यांनी त्या ठिकाणी प्रतिनिधित्व केलेलं आहे. दोन हजार बारा ते सतरामध्ये त्यांनी केलेल्या विकास कामांची जर यादी बघितली तर माझं त्यांना खुलं चॅलेंज आहे, बोरीच्या बाजार मैदान येथील वट्ट्यावर आपण वन टू वन त्या ठिकाणी बसूयात आणि त्यांच्या काळात केलेले विकास कामे दोन हजार सतरा दोन हजार बारा ते सतरा आणि दोन हजार सतरा ते बावीसमध्ये आम्ही केलेले विकास कामे हे जनतेसमोर आपण वन टू वन या ठिकाणी मांडूयात आणि त्यामध्ये जनतेला निर्णय घेऊ द्या की कोणाच्या काळात किती विकास झालेला आहे. भाजप या ठिकाणी आमच्या जिल्हा परिषदच्या गटामध्ये त्यांचा प्रचार असा चालू आहे की आम्ही मुंबईची रेट मेट्रो केली, मुंबईचे उड्डाण पूल केले, संभाजीनगरला समृद्धी महामार्ग दिला, येलदरीचा आम्ही त्या ठिकाणी पूल बांधला. परंतु मला सर्व भाजपच्या नेत्यांना आणि भाजपच्या उमेदवारांना या ठिकाणी एकच सांगायचं आहे की बाबा हो, ही निवडणूक बोरी जिल्हा परिषद गटाची आहे. ही निवडणूक बोरीच्या सर्वसामान्य जनतेला जीवन कसं सुकर होईल या अनुषंगाने आपण काय उपाययोजना जनतेसमोर घेऊन जाणार आहोत, त्या उपाययोजना करण्याच्या संदर्भात उमेदवार निवडण्याची ही निवडणूक आहे. आपण मुंबईमध्ये हे झालं, मेट्रो झाली, नाशिकमध्ये हे केलं, समृद्धी केली, येलदरीचं केलं, हे सांगण्यापेक्षा तुम्ही बोरीसाठी काय केलं? तुमच्या ताब्यात बोरी ग्रामपंचायत होती, जिल्हा परिषद होती, पंचायत समिती होती, सर्व संस्था आपल्या बोरीच्या ताब्यात अस तुमच्या ताब्यात असताना बोरी आणि परिसराच्या, त्यावेळेस तुम्ही बोरीसाठी काय केलं हे अगोदर जनतेला सांगा. किंबहुना त्यांना बोरीमध्ये त्यांनी काहीच केलं नसल्यामुळे, त्यांना बोरीच्या जनतेला सांगायला काहीच नसल्यामुळेच फक्त ते विकासाचं जे आपलं मुंबई पुणे यासारख्या विकासाच्या गोष्टी ते या ठिकाणी सांगत आहेत आणि ते त्याला जनता या ठिकाणी बळी पडणार नाही.
जिल्हा परिषदचा आपण
जिल्हा परिषदच्या माध्यमातून मी अभिमानाने सांगू इच्छितो की जिल्हा परिषदची अशी एकही योजना आपण बोरीमध्ये राबवली नाही असं मला तरी आठवत नाही. त्यामुळे जिल्हा परिषदच्या अर्थ का अर्थ खात्याचा मी त्या ठिकाणी सभापती होतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गटनेता देखील त्या ठिकाणी होण्याचा बहुमान मिळाला. बांधकाम सभापती देखील माझ्याकडे होतो. उपाध्यक्षपद देखील सर्व जनतेच्या आशीर्वादामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामुळे त्या ठिकाणी आम्हाला बसता आलं. त्यामुळे मी खात्रीशीर सांगू इच्छितो की जे शासनाचे हेड जिल्हा परिषदच्या अंतर्गत जे जे हेड आहेत त्या प्रत्येक हेडचं काही ना काही काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही मागच्या पाच वर्षात केलेला आहे. त्यामुळे कुठलं हेड असं राहिलंय असं मला तरी ज्ञात नाहीये. हां, नवीन जर काही हेड आले असतील, आम्ही जिल्हा परिषद सदस्य कार्यकाळ संपल्यानंतर ते हेड जर राहिले असतील तर त्या हेडमधून निश्चितच आम्ही बोरीला भरघोस असं प्रत्येक वेळी जसं मागच्या पाच वर्षात आम्ही प्रयत्न केला तसाच पुढच्या पाच वर्षात त्या प्रत्येक हेडचा उपयोग बोरी आणि बोरी परिसरातील जनतेला करण्यासाठी आम्ही कटी कटिबद्ध आहोत.
मतदारांना काय आव्हान करता?
मतदार मतदारांना एवढंच आवाहन करणार आहे की उद्याची सात तारखेची निवडणूक ही बोरी आणि परिसरासाठी अत्यंत प्रतिष्ठेची आणि बोरीच्या भविष्याची नांदी ठरणारी ही निवडणूक आहे. त्यामुळे जसं बोरीकरांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर मागील अनेक वर्षापासून या ठिकाणी प्रेम केलं, त्याच पद्धतीनं आपल्या लेकरांचं भविष्य सुधारण्यासाठी बोरी हे आता खेडं राहिलं नसून बोरी हे आता शहर झालेलं आहे आणि त्या शहरीकरणाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी तालुका निर्मिती करायची आहे, अप्पर तहसील कार्यालयाचं या ठिकाणी आणायचं आहे, सुसज्ज नाट्यगृह या ठिकाणी करायचं आहे, नवीन बसस्थानक आपल्याला या ठिकाणी निर्माण करायचं आहे. अशा अनेक योजना शासनाच्या आपल्याला बोरी गावात आणायच्या आहेत. आणि बोरीकरांना एक निश्चितच माहिती आहे की काम करण्याची तळमळ आणि तडप असणारं बोरी परिसरात कोणता पक्ष आहे तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि त्यामुळे बोरीकर निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही उमेदवाराला या ठिकाणी विजय करतील असा मला मनस्वी विश्वास आहे. राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांचं अचानक आपल्यामधून निघून जाणं हे खरं तर आजही मनाला न पटणारी गोष्ट आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र आज या ठिकाणी आपला घरचा कोणीतरी हक्काचा व्यक्ती ज्यावेळेस जातो आपल्याला सोडून, त्यावेळेस जसं प्रत्येक घरात सुतक असतं त्या पद्धतीनं आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरामध्ये सुतकाची स्थिती आहे. आणि हीच खरी कामाचं माणूस म्हणून जी दादांची ओळख होती, त्यांच्या कामाच्या प्रती प्रत्येक माणसाला जी आपुलकी होती त्यामुळेच आज पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी शोकाकुल वातावरणामध्ये असल्यामुळे आम्ही देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक छोटे कार्यकर्ते या नात्याने दादांचे जे शब्द आहेत की कितीही दुःख आलं तरी आपण ते पचवून त्या ठिकाणी लोकांच्या सेवेमध्ये कार्यरत राहिलं पाहिजे. आणि त्याच अनुषंगाने आमचा जो काही प्रचाराची आम्ही प्रचार जो करत आहोत तो कुठेही फटाके, कुठेही बँड किंवा गाजावाजा न करता या ठिकाणी दादांना श्रद्धां श्रद्धांजली म्हणून जास्तीत जास्त भेट आमचा डोर टू डोर प्रचार आणि कॉर्नर सभेच्या माध्यमातून दादांचं आठवणींना उजाळा देऊन आपण केलेल्या विकास कामांचं आणि दादांनी जे आपल्या महाराष्ट्राच्या तमाम लाडक्या बहिणींना या ठिकाणी जगण्याचा अधिकार दिला आणि एक सक्षम आर्थिक सक्षमता कसं आपली महिला त्या ठिकाणी होऊन स्वतःच्या पायावर उभी राहील या अनुषंगानं जी लाडक्या बहिणी योजनेचे मधून एक दादांची ओवाळणी म्हणून ज्या महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींना किंबहुना आपल्या बोरी आणि परिसरातील सर्व लाडक्या बहिणींना जी ओवाळणी दादांनी दिली होती त्या ओवाळणीची परतफेड उद्याच्या सात तारखेला एक आदर आदरांजली म्हणून त्या आपल्या लाडका भाऊ आपल्यामध्ये नसल्यानंतर लाडक्या भावाच्या परिवारासोबत म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजितदादांचा परिवार होता आणि त्या परिवाराच्या सोबत समस्त जनता ही अजितदादांना आदरांजली म्हणून उद्याच्या सात तारखेला लाडक्या बहीण योजनेची जी अजितदादांनी सन्मान सन्मानजनक वागणूक महिलांना दिल्यामुळे उद्याच्या सात तारखेला सर्व माझ्या लाडक्या बहिणी देखील आदरणीय अजितदादांना श्रद्धांजली म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून बहुमताने सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना किंबहुना महाराष्ट्रात असा एक संदेश या ठिकाणी सर्वजण देणार आहेत की जरी दादा आज आमच्यामध्ये नसले तरी संपूर्ण महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजितदादाच्या काम करणाऱ्या माणसांवर त्या ठिकाणी विश्वास आहे. एवढंच या निवडणुकीच्या निमित्तानं देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे.